आज मी तुमच्यासाठी घेऊन आले खास थंडीसाठी पौष्टिक गुळाच्या पाकातील डिंक आणि खारीक खोबऱ्याचे लाडू. त्यासाठी मी इथे खारीक पावडर अर्धा किलो, किसलेलं खोबरं पावशेर, पावशेर गूळ, 100 ग्रॅम बदाम, 100 ग्रॅम काजू, 200 ग्रॅम तूप, 125 ग्रॅम डिंक, वेलदोडे, जायफळ, 25 ग्रॅम खसखस. गॅसवर कढई ठेवून पहिला आपल्याला खोबरं भाजून घ्यायचं आहे. खोबरं भाजताना गॅस मंद ठेवायचा आहे, तसेच वरचेवर हलवत राहायचं आहे, नाहीतर खोबरं करपतं. खोबरं भाजून घेतल्यामुळे आपले लाडू जास्त दिवस टिकतात, तसेच लाडूला खुसखुशीतपणा येतो. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हलकासा लालसर रंग यायला लागला की परातीमध्ये काढून घ्यायचं. आता कढईमध्ये 3 चमचे तूप टाकून घ्यायचं आणि त्यामध्ये खारीक पावडर घालून मंद गॅसवर 2 ते 3 मिनिटं परतून घ्यायचं. 2 ते 3 मिनिटांनी खारीक पावडरसुद्धा भाजलेल्या खोबऱ्यावरच काढून घ्यायची आहे. आता आपल्याला डिंक तळून घ्यायचा आहे. त्यासाठी कढईमध्ये तूप टाकून घ्यायचं. तूप चांगलं गरम झालं की त्यामध्ये थोडा थोडा डिंक टाकून तळून घ्यायचा आहे. डिंक तुपात टाकला की नॉयलन साबुदाण्यासारखा चांगला फुलतो, म्हणजे आपला डिंक छान तळला आहे असं समजायचं आणि काढून घ्यायचं. अशा पद्धतीने सर्व डिंक तळून घ्यायचा आहे. तळून घेतलेला डिंक वेगळ्या डिशमध्ये काढून घ्यायचा आहे, कारण तो नंतर बारीक करून आपल्याला खोबऱ्याच्या किसवर घालायचा आहे. डिंक पूर्ण तळून झाल्यानंतर आता कढईतील जास्तीचं तूप काढून घ्यायचं आहे आणि कढईमध्ये 1 चमचाभर तूप ठेवून त्यात बदाम तळून घ्यायचे आहेत. तळलेले बदाम खारीक खोबऱ्यावरच काढून घ्यायचे आहेत. तसेच परत कढईमध्ये 2 चमचे तूप घालून काजू तळून घ्यायचे आहेत आणि तेही त्यावरच काढून घ्यायचे आहेत.
आता खसखस भाजून घ्यायची आहे. खसखस भाजण्यासाठी कोरड्या भांड्याचा वापर करायचा आहे. भाजलेली खसखससुद्धा खारीक खोबऱ्याच्या परातीमध्येच काढायची आहे. आता अर्धा चमचा वेलची पूड घालायची. अशा प्रकारे थोडंसं जायफळ खिसून घालायचं. आता आपण तळून घेतलेला डिंक बारीक करायचा आहे. तुम्ही पाहू शकता, डिंक हाताने सुद्धा बारीक करू शकता, लगेच बारीक होतो, पण मी इथे मिक्सरमध्ये बारीक करणार आहे. त्यासाठी मी इथे निम्मा तळलेला डिंक मिक्सरच्या भांड्यात घालून अगदी थोडंसं फिरवून घ्यायचं आहे. डिंक आपल्याला थोडा जाडसरच ठेवायचा आहे. वाटलेला डिंकसुद्धा त्याच परातीमध्ये काढून घ्यायचा आहे. आता आपल्याला पाक करण्यासाठी एका मोठ्या पातेल्यात गूळ घालून घ्यायचा आहे. गुळामध्ये अगदी पूर्ण गूळ भिजेल इतके पाणी घालून घ्यायचं आहे. सतत चमच्याने हलवून गूळ पूर्ण विरघळवून घ्यायचा आहे. त्याचा आपल्याला पाक तयार करायचा नाही, फक्त गूळ विरघळवून घ्यायचा आहे. गूळ विरघळला की गॅस बंद करायचा आणि त्यामध्ये खारी, खोबरे, काजू, बदाम, डिंक जे काही सर्व तळून घेतलेले सर्व जिन्नस घालायचे आहेत. आणि चमच्याने सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर याचे लाडू वळून घ्यायचे. मिश्रण थोडंसं गरम असतानाच लाडू वळायचे आहेत. समजा नंतर हे मिश्रण कोरडे पडले तर थोडंसं गरम करून तूप घालायचं आणि मिक्स करून परत लाडू वळून घ्यायचं. तयार झाले आहेत पौष्टिक मस्त डिंकाचे लाडू.
डिंकाच्या लाडूची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझी रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल आभारी आहे.